नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस. मित्र, प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे पुरस्कृत मित्र, एबी फॉर्मच्या अडचणीमुळे त्यांना पक्षाची तिकीट, कम्युनिस्ट पार्टीची तिकीट शंभवाल मिळू शकत नाही, म्हणून तो स्वतंत्र उमेदवार म्हणून Mo.iqbal bhai Abdul Karim हे प्रभाग क्रमांक 4 मध्ये यांचा उमेदवारी अर्ज कायम आहे आणि तो घराणेशाही न्यूज चॅनलचे पत्रकार आहेत. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज बुलंद करणारे साप्ताहिक घराणेशाही न्यूज पेपर आणि न्यूज चॅनल याचे सक्रिय प्रतिनिधी आहेत, कॅमेरामॅन आहेत. अन्याय अत्याचाराविरुद्ध त्यांनी अनेक नगर परिषदचा भ्रष्टाचार समोर आणलेला आहे. दिग्रस शहरामध्ये 7 घाटांचा भ्रष्टाचार त्यांनी उजेडात आणलेला आहे. दिग्रस नगर परिषदचे रोड रस्त्याचे कामं त्यांनी उजेडात आणलेले आहे. Mo.iqbal bhai प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार. माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण ऐका आणि दुसऱ्यांना सांगा, Mo.iqbal bhai यांनाच प्रचंड मताने विजय करा, प्रचंड बहुमताने विजय करा. कामाचा माणूस आहे, कामाचा माणूस पाहिजे मित्र. बिनकामाचा माणूस आपण काही देणं घेणं करून जर पण निवडून दिलं त्याला, तर त्याच्या दरवाजासमोर रहिवाशाचा दाखलाचं काम पडते, अनेक कामं पडतात. त्याच्या दरवाजासमोर उभं राहते, काय करतात, आंघोळ चालू आहे, काय करत आहे, नाश्ता चालू आहे, दर घंटोशी थांबा लागते, 2-2 घंटे थांबा लागते. असा उमेदवार निवडून दिला तर आपल्या कोणत्या कामी आहे हे जनतेने ठरवायला पाहिजे, आपल्या भागातील मतदारांनी ठरवायला पाहिजे. आपण Mo.iqbal bhai यांची आपण बाईट घेऊया उमेदवाराची. आपण प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, तर समजा तुम्ही जनतेने प्रभाग क्रमांक 4च्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही नगर परिषदच्या हिताचं काय काम कराल, जनतेच्या हिताचं कसे कसे काम करणार, याबद्दल थोडक्यात सांगा.
सबसे पहले तो मैं जो मेरे बुजुर्गों, दोस्तों और साथियों, मैं एक सामाजिक कार्यकर्ता और पत्रकार Mo.iqbal bhai, पत्रकार के माध्यम से हम लोग जहां पर भी भ्रष्टाचार होता वहां पर हम खोद के निकालते कि यहाँ पर भ्रष्टाचार हुआ है करके।
हाँ हाँ
और एनी टाइम जहां पर रोड बनते, नालियां बनते, समझो जहां पर रोड बन रहा, हम रोड इस नाखून से खोदते, ऐसे नाखून से, तो वो रोड इस नाखून से खोदे चले जाता। कितना भ्रष्टाचार हो रहा वहां पर करके।
क्या बात है।
तो ऐसे हिसाब से हम ये बोलना चाहेंगे जनता को कि जहां पर भी भ्रष्टाचार हो रहा, वो भ्रष्टाचार रोकने के लिए तुम एक ऐसा मेंबर चुनो, एक ऐसा नगर सेवक चुनो कि वहां पर भ्रष्टाचार होना ही नहीं होने होना। अगर आपने मेरा साथ दिया तो हम वो भ्रष्टाचार ही नहीं होने देंगे।
समझो अगर भ्रष्टाचार करने वाले जो लोक है, तुम नहीं करेंगे भ्रष्टाचार, करने वाले लोक है, त्यांच्या बी तुम्ही चव्हाट्यावर आणणार ना प्रकरण?
बिलकुल बिलकुल, त्यांना न्यायालयात नेऊ आपण तो पटकन ते भ्रष्टाचार करणारवाल्यांना.
हा हा
हो, बिलकुल.
नगर परिषदमध्ये पहिल्या मेंबर लोकांनी, नगराध्यक्षांनी नगर परिषद 12 कोटी रुपयाने घाट्यात आणलेली, 12 कोटी सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर याचं कारण काय? याचं कारण म्हणजे मेंबर लोकांचेच ठेकेदार आहेत, मेंबर लोकांचेच ठेकेदार आहेत, त्यांचे नातलग आहेत, त्यांचे हे वगैरे वगैरे. तर असं झालं नाही पाहिजे, अशी जनतेची अपेक्षा आहे.
हो ना.
तसं होईल का?
नाही नाही, तसं आम्ही होऊच देणार नाही तसंच आम्ही.
अच्छा.
बिलकुल नाही होऊ देणार. बस बस, ठीक.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन Mo.iqbal bhai, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.